बक्षीस अण्णा नायकुडीला. आणि कुस्तीची सलामी झाली, नजरेला नजर भिडली, डोक्याला डोकं भिडलं, मनगटाला मनगट भिडलं, पोलादी मनगट मनगटाला भिडली. आगीवानी रेखीव बांधल्याची दोन्ही पोरं, डोक्यात बर्फ आणि अंगात आग. त्याचं नाव हनुमंतपुरी आणि लंबी रेस का घोडा सिकंदर शेख. एक हमालाचं पोरग आणि हो, बच गयो. टाळ्या टाळ्या टाळ्या. हा कुस्तीचा खरा कचेरीला आता जावा धरील तिथे जावा चॅनल. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी युगामध्ये 153 देशामध्ये ही कुस्ती युट्यूबच्या माध्यमातून बघायला मिळते. निकाली कुस्तीसाठी राजाभाऊ लवटे यांच्यातर्फे 1000 रुपयाचं बक्षीस. ही दानं, हे कौतुक, हे कसब उंदरगाव ग्रामस्थांचं. पश्चिम महाराष्ट्रातलं आदर्श कुस्ती मैदान, उंदरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. सिकंदर शेख, गंगावी तालीम कोल्हापूर, हनुमंतपुरी, मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र पुणे. वादळापूर्वीची शांतता. गाफील राहू नका, धोका देऊ नका, धोका पत्करू नका. जे पराजयाची पर्वा न करता. गोडके बोलवा तात्या, गोडके बोलवा, चला बसा. आणि बोलो बजरंगबली की हत्ती. आणि
प्रत्येकाच्या मनामनामध्ये कुस्ती भिनलेली आहे. प्रत्येकाला वाटायला गेलं माझ्या घरात एक पैलवान तयार करणार, कुणावरती हात उगारण्यासाठी नव्हे, पण उगारलेला हात वरच्यावर धरण्यासाठी घरात एखादा असावा लागतं ना. बाल बाल बच गयो. टाळ्या पाहिजे ते टाळ्या. कब्जा घेतलेला हनुमंतपुरी पैलवान, कंडारीचा पैलवान आहे तो. आणि पाय घिसा मारण्याचा प्रयत्न, बच गयो. आणि उलटी निकाल, निकाल डावावरती कुस्तीचा निकाल.